जशी तुम्ही मदत आजपर्यंत करत आलात तशाच सपोर्टने राहा, माझी मुलं तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. तो
हा विश्वास त्यांना होता.
बाकी ॲप्रिसिएशनपेक्षा ह्या भरोशावरती, या हिमतीवरती त्यांनी जो कॉल घेऊन 20 वर्षाचं 70% रेव्हेन्यू सॅक्रिफाईस करण्याचा जो निर्णय घेतला, त्याच्या पलीकडे वेगळी काही ही सर्वात मोठी पावती आमच्यासाठी.
मोठा तुमच्यावरचा विश्वास होता. वा. मला सांग, बाबांनी घेतलेली ही रिटायरमेंट ठरवून घेतलेली होती की काही वेगळं करायचं म्हणून का? कारण त्यांना लिखाणही करायला आवडायचं, ते कथाही लिहायचे, कविताही लिहायचे, तर म्हणून
नाही, अनफॉर्च्युनेटली 2007 7-8च्या दरम्यान त्यांना एक माइल्ड पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि ज्याच्यामुळे त्यांची स्पीच आणि रायटिंग अफेक्ट झालं होतं. त्यामुळे त्यांना ते ट्रिमेंडस ट्रिमर्स यायचे, त्यांना सही नाही करता यायची वगैरे, आणि त्याच्यामुळे थोडंसं ते जरा स्लाइटली अपसेट असायचे. मग त्यांना आम्ही लॅपटॉप आणून दिला, मराठी फोनेटिक टायपिंग कसं करायचं ते शिकवलं, मेल्स कसे करा ते समजून सांगितलं आणि मग ते हळूहळू मग त्याच्यामध्ये ते ग्रास्प करायला लागले आणि मग ते कॉपी टाईप करायचे आणि पाठवा मेल करायचे आम्हाला, असं करायला लागले.
बर.
मग तेव्हा त्यांनी इनडायरेक्टली तो स्वतःचं स्वतः ठरवलं की आता ऑफिसच्या डे इन डे आउट ऑपरेशन्समध्ये लक्ष नाही घालायचं, यांना कामं करू दे. आपण ते आम्हाला मॉनिटर कंटिन्युअसली करायचे, आवास्तव खर्च करत नाहीये ना, गरजेचं आहे ते बघतोय ना, लोकांचे त्यांचं एक तत्व होतं की तुमच्या स्टाफचा पगार हा महिन्याच्या शेवटच्या दिवशी व्हायलाच पाहिजे, बेग बॉरो ओव्हर स्टील, ते त्या दिवशी व्हायला पाहिजे. ते म्हणले मी 40 वर्ष मी नोकरी केली आहे, नोकरी करणाऱ्या नोकरदार माणसाचं दुःख काय असतं पगार वेळेत नाही मिळाला हे मी अनुभवलेलं आहे आणि हा अनुभव कोणाला येऊ नये. महिन्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही भीक मागा, चोरी करून आणा, नाही तर काही गोंधळ घाला, 30 तारखेला पगार व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे. तो एकदा माझ्याकडनं असं झालं की बँकेचे हॉलिडे झाले बरेचसे, 3-4 हॉलिडे संपवून असे आले आणि तो 1 तारखेच्या ऐवजी 3 तारखेला झाला.
वा, कारण
त्याच्यानंतर त्यांनी मला झापलं पण होतं, भले ते ऍक्टिव्ह नसतील पण त्यांनी झापलं पण होतं. मला नाही वाटत ते त्यांच्या झापण्यामध्ये ते काही गैर वगैरे होतं.
बरोबर, बरोबर. कारण असं ठरवून आपण उभारलेल्या एका मोठ्या संस्थेतनं असं बाहेर पडणं आणि पुढच्या पिढीकडे सोपवणं हे खूप कमी ठिकाणी आपल्याला दिसतं. मला फक्त एक विचारायचं की बऱ्याच वेळेला असा जो पिढी किंवा सेकंड जनरेशन एंटरप्रेनर्स असतात याच्यामध्ये हे पहिल्या जनरेशनचं चालू असतं, दुसरी जनरेशन आल्यानंतर ते तितकेचे स्मूथली चालत नाही, अशी बरेच उदाहरणं दिसतात. तर नेमकं तुला याविषयी काय वाटतं?
हे कसं आहे माहिती का, दोन जनरेशनमध्ये बिझनेस करणारी जी नवीन जनरेशन असते किंवा सेकंड जनरेशन असते ना, त्या सेकंड जनरेशनची अवस्था ही नवऱ्यासारखी असते बऱ्याच वेळा. आई वडिलांची लिगसी किंवा त्यांच्या यांनी करून ठेवलेलं काम, त्यांनी केलेली एस्टॅब्लिशमेंट, हे त्याचं कंटिन्युअस प्रेशर हे त्यांच्या स्वरूपात तुमच्यावरती असतं. त्याला तुमची ओनरशिप सोडायची नसते, कारण का त्यांनी तुम्हाला घडवलेलं असतं म्हणून. आणि पुढची येणारी कॉम्पिटिशन, कंटेम्पररीनेस, मॉडर्नायझेशन आणि या नवीन अपेक्षा आणि नवीन अपेक्षांना लागणारी नव्या गोष्टी हे बायकोच्या स्वरूपात असतात पुढचे, कारण का ते आयुष्यभर तुमच्याबरोबर असणार असतात. त्यांना तुमची ओनरशिप सोडायची नसते. मधल्यामध्ये जी सेकंड जनरेशन असते त्यांची ओढ होते, उत्तरोड होते आणि मग अशा ह्याच्यामध्ये ती ओनरशिप ट्रान्सफर न झाल्यामुळं या गोष्टी होतात. सेकंड जनरेशननी फर्स्ट जनरेशनला कॉन्फिडन्स क्रिएट करण्यासाठी जे करायला लागेल ते करावं आणि फर्स्ट जनरेशननी काही ठिकाणी सोडून द्यावं. पडू देत, पाण्यात पडल्याशिवाय पोहता येणार नाही, धक्के धक्के लागू देत, प्रोटेक्ट करायला जाऊ नये कोणाला.
खरं तर असं या विषयावरती आणि या पुस्तकावरती बोलण्यासारखं भरपूर आहे, पण याच्यातल्या काही भागांचा आणि आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, तर अजून काही मोजके मी प्रश्न त्याला विचारणार आहे. त्याच्या आधी त्या देशपांडे सरांनी लिहिलेलं एक बहुतेक मधुबाला यांच्याविषयीचं एक थोडा अभिवाचन आता उल्काताई करतायत.
मधुबालासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे, त्याच्या आधी दुसरं काहीतरी. बंगालीची उर्मी. मध्यंतरी आनंद बाजार पत्रिकेचे श्री सलील घोष ऑफिसमध्ये आले होते. ते अमराठी माणूस म्हणून मी नेहमीप्रमाणे इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली. पहिलंच वाक्य, Mr. P.L. Deshpande has dedicated his Vyangchitra to you, am I right? मी आठवणींनी त्यांच्या नावाचा उल्लेख करताच घोषबाबू आनंदले आणि म्हणाले, तुम्ही वाचलत ते पुस्तक? होय, पुलंनी ते मलाच अर्पण केलंय. तुम्ही लक्षात बरं ठेवलं. मराठी माणसाप्रमाणे सराईत मराठी बोलत होते हे बंगाली बाबू. वास्तविक पाहता ती आमची पहिलीच भेट. पण अस्खलित मराठी बोलणारा हा बंगाली बाबू मोशाय मन जिंकून गेला. त्याच क्षणी मनाशी ठरवलं, पुन्हा हा माणूस भेटेल तेव्हा त्याच्याशी बंगालीत बोलायचं. आणि कल्पनेतल्या या चित्राला प्रत्यक्षात आकार देण्याचं काम श्रेय सारं काही जयवंत देशमुख यांना. त्यांनी जर वर्ग सुरू केला नसता तर खडकाळ माळावर हे बंगालीच्या तुळशीचं बी कितीतरी दिवस वर्ष तसंच पडून राहिलं असतं. उन्हाने कदाचित करपूनही गेलं असतं.
याच्यानंतर एक छोटंसं कोडं आहे तुमच्यासाठी, अगदी कान देऊन ऐका. हा अनुवाद
एकच मिनिटं, तुम्ही वाचण्यापूर्वी मी एक ह्याला फक्त विचारू इच्छितो की या पुस्तकामध्ये बाबांचं बंगाली हस्ताक्षरामध्ये सगळं लिहिलेलं आहे, तर बाबांना बंगालीची म्हणजे त्यांनी शिकलेली होती?
ते बंगाली शिकले होते. ते बंगालीमध्ये खूप वाचन वगैरे नाही, पण ते बंगाली लिहिता येण्या एवढं आणि बोलता येण्या एवढं नक्कीच शिकले होते.
वा वा.
नुसतं लिहिता येण्या एवढं आणि बोलता येण्या एवढं नाही, तर अनुवाद करता येण्या एवढं. हा अनुवाद कशाचा आहे ते ओळखायचं आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळे ओळखाल. हाकारुनी तयांना प्रतिसाद नाही आला, थांबू नकोस वेड्या तू चाल एकला, तू चाल एकला. नाही जरी तुझ्याशी, अगदी बरोबर आहे, नाही जरी तुझ्याशी कुणी काही बोलले, भयग्रस्त ते अभागी जरी दूर राहिले, घालीत शीळ तुझा समजाविता मनाला, थांबू नकोस वेड्या तू चाल एकला. कोणताही नवीन व्यवसाय किंवा कोणतीही नवीन गोष्ट शिकताना आपली अवस्था अशीच असते, कारण आपण जे काही करत असतो.